लोकसभा निवडणुकीसाठी सांगलीच्या जागेवरून vasantdada patil कुटुंबियांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार raju shetti यांनी congress आणि राष्ट्रवादीला एक दिवसांचा अल्टिमेटम दिलेला आहे. सांगलीबाबत आमचा आग्रह नव्हता, असं असताना आज विनाकारण स्वाभिमानीनं वसंतदादा घराण्यावर अन्याय केला अशा पद्धतीनं वातावरण निर्माण केलं गेलेलं आहे, हे बरोबर नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आरोपींच्या पिंजऱ्यात उभा करण्याचं काम काही नेत्यांचं सुरू आहे. आमचं आणि वसंतदादा घराण्याचे संबंध चांगले आहेत आणि ते कायम चांगलेच राहणार असं सांगत वसंतदादा प्रेमींवर अन्याय व्हावा अशी आमची कोणतीही भावना नाही. वादग्रस्त मतदारसंघामध्ये स्वाभिमानीला लढण्यात रस नाही. आम्ही काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना कळवलेलं आहे की पहिला वाद मिटवा आणि जागा देणार आहे की नाही हे जाहीर करा. उद्यापर्यंत काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्या. तुम्ही बरोबर येणार नसाल तर आम्ही एकाएक लढू. कोणत्याही परिस्थितीत भाजपला फायदा होईल असा आम्ही होऊ देणार नाही. ही लढाई आम्हाला एकाकी लढावी लागेल असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिलेला आहे.
sangli Lok Sabha मतदारसंघ जर का भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेला असेल तर congress पक्षाने तसं स्पष्ट सांगावं आणि मग त्या संदर्भामध्ये आज जे काही तक्रारीचा किंवा बंडखोरीची चर्चा चालू आहे तो congress पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहेत, तो मिटवावा. अशी वादग्रस्त जागा घेण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस नाही. एक तर हीच जागा पाहिजे अशी आग्रही भूमिका आमची कधी नव्हती आणि नाही. आमचा आग्रह हक्क पहिल्यांदा बुलढाण्याला होता, वर्धाला होता, शिर्डीला होता आणि त्यानंतर sangli होती. परंतु आज वर्ध्याचं अर्ज भरण्याची मुदत संपली, त्यामुळं वर्धा बाद झालेली आहे. बुलढाणा राष्ट्रवादीच्या कोट्यात असल्यामुळे ती बदलून घ्यायची असेल तर तो प्रश्न काँग्रेसचा आहे आणि शिर्डी अजून शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्णय काही न घेता आज चित्र असं रंगवलं जातंय की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळं वसंतदादा यांच्या घरावर आणि ही हक्काची दादा यांची जी जागा आहे ती स्वाभिमानी शेतकरी संघटना हिरावून घ्यायला लागली अशा प्रकारचं चित्र रंगवलं जातंय. हे चुकीचं आहे. वास्तविक पाहता स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वर्गीय वसंतदादा यांचा आदर करते, कारण वसंतदादा यांनी शेतकऱ्यांच्यासाठी दिलेलं योगदान आणि त्यांचं कार्य याचा आम्ही आदर करतो आणि त्यामुळं गेली 10-12 वर्ष झालं वसंतदादा यांचं घराणं आणि त्यांचे कार्यकर्ते आणि स्वाभिमानी एका परिवारासारखं राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही दोघं एकत्रितच वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या. असं असताना विनाकारण कटुता येणं बरोबर नाही. त्याचबरोबर या जागेवर pratik patil किंवा vishal patil यांचा आग्रह आहे का हे मी आधीच विचारून घेतलेलं होतं. त्यावेळी त्या दोघांनी फारसा रस दाखवलेला नव्हता आणि मग ही जागा जर स्वाभिमानीला मिळाली तर आपली तयारी पाहिजे म्हणून एक चांगला स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आम्ही तयार केलेला होता. परंतु या उलट्या सुलट्या येणाऱ्या बातम्यामुळं आमच्याकडे असणारा या उमेदवारांना निवडणूक लढवायला नकार दिलेला आहे. म्हणजे ही जी कटुता राजकारणामध्ये ते हे बरोबर नाही आणि म्हणून congress पक्षानं एकदा आता ठरवावं, जी जागा आम्हाला द्यायची आहे ती निर्धोक करून द्यावी. अशा प्रकारची वादग्रस्त जागा घेण्यामध्ये आम्हाला रस नाही. उद्यापर्यंत जर याचा निर्णय झाला नाही तर असा वाद घालत बसण्यापेक्षा आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर लढाई तर आम्ही अनेक वर्षापासून सुरू केलेली आहे, ती आमची तशीच राहील. सगळ्यांच्या बरोबर लढण्याच्या ऐवजी आम्ही एकटे लढत राहू आणि हा निर्णय आम्हाला लवकरच घ्यावा लागेल.